मुंबई शहराला सुरक्षितता प्रदान करणं. 2012 साली या मुंबई शहरात रजा अकादमीचा एक मोर्चा निघाला होता. आसाममध्ये कुठेतरी 4 मुसलमान मारले गेले होते आणि त्याचा निषेध करायला मुंबईच्या CSTला आझाद मैदानात हा मोर्चा आला आणि त्या मोर्चाने पुढे कसं स्वरूप धारण केलं तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच धर्तीवर एक मोर्चा स्वरा भास्कर गेल्या आठवड्यात काढणार होती आणि तिने ज्या पद्धतीनं आवाहन केलं होतं, सगळेच डावे पक्ष CPI, CPIM आणि त्यांचे जेवढे तुकडे आहेत ते सगळे एकत्र येऊन समाजवादी पार्टी यांनी मिळून तो मोर्चा आयोजित केला होता आणि पुन्हा एकदा तसंच रजा अकादमी सारखा गोंधळ तिथे होईल अशी शंका निर्माण झाली होती. सुदैवानं मोठ्या प्रमाणात त्याच्या विरोधात आवाज उठवला गेला आणि त्या मोर्चाला परवानगी देणं टाळलं गेलं. पण तत्पूर्वी असं कळतं की त्या मोर्चाला परवानगी दिली गेली होती. ज्यात सरकार, गृह मंत्रालय हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे, असं असताना ह्या ज्या काही प्रिकॉशन्स किंवा ह्या ज्या काही खबरदाऱ्या घेणं गरजेचं असताना हे जे काही अशा काही गोष्टी ज्याला आपण कम्युनल ऍक्टिव्हिटीज म्हणतो त्या होत करणाऱ्यांना आपण कुठेतरी रोखू शकतो का? तर तुमचा या बाबतीत म्हणजे तुमच्या पार्टीच्या दृष्टिकोनाने विचार केला तर तुमची अशी काही धोरणं आहेत का की भविष्यात अशा गोष्टी होऊ नयेत?
नाही, नक्कीच तो मोर्चा तर झाला नाहीच आणि कारण त्याला परवानगी दिली गेली नव्हती. आणि अशा प्रकारचे डिवायझिव्ह, कम्युनल, पोलरायझिंग प्रयत्न हे तुकडे तुकडे गँगकडनं म्हणा, अर्बन नॅक्सल्सकडनं म्हणा, हे वारंवार हे आधी झालेले आहेत, येणाऱ्या काळामध्येही होणार आहेत. आणि त्यामुळे केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्येही युतीचं सरकार, या ठिकाणी mahayuti चं सरकार आहे, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. परंतु मोठ्या प्रमाणावरती मुंबई शहरावरती मुंबई महानगरपालिकेचा हा एक इम्पॅक्ट असतो. मुंबईकरांना भेडसावणाऱ्या 60 ते 70% समस्या मुंबई महानगरपालिकेशी निगडीत असतात. पाण्याची असेल, कचऱ्याची असेल, गटाराची असेल किंवा अन्य कुठल्याही समस्या असतील. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्येही अशाच प्रकारचं एक विजन असणारं ॲडमिनिस्ट्रेशन, स्वच्छ प्रशासन आणि मुंबईमध्ये अशा प्रकारचे कुठलेही डिवायझिव्ह कम्युनल पॉलिटिक्स होऊ न देण्याकरता हे आमचं ह्या येणाऱ्या काळामध्ये आमचं धोरण असणार आहे. कारण मला असं वाटतं की मुंबई एका ब्रिंकवरती उभी आहे आणि या ब्रिंकवरती उभी असताना मुंबई पॉझिटिव्ह डायरेक्शननी पुढे सुद्धा जाऊ शकते. नरेंद्र मोदीजींच्या विजननुसार आदरणीय देवेंद्रजींनी ज्या प्रकारे मुंबई शहराला पुढे नेलं आहे त्या प्रकारे पुढे मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन जाऊ शकतं, परंतु ते दुसऱ्या उलट्या दिशेने वाहू शकतं.
कारण जर आपण जसं बघितलं की आतंकवादी आतंकवादी ज्यांचा प्रचार करतात आणि ज्यांच्या रॅलीजमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचतात, अशा लोकांच्या हाती जर मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन गेलं तर काय होईल? तर होईल हेच की मुंबईच्या प्रत्येक वॉर्डामध्ये कोणतरी हारून खान असेल, मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड असेल, किंवा कुठला तरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम हा प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावरती उभा असेल, किंवा कदाचित उद्या कुठला तरी खान मुंबईचा महापौर असेल. आणि त्यामुळे मुंबईचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, विकास, उन्नती, प्रगती होत असताना मुंबईची सुरक्षा आणि सुरक्षितता, मुंबई आणि मुंबईकरांची सेफ्टी आणि सिक्युरिटी, कारण आपण असं म्हणतो ना की there cannot be any prosperity without security. सुरक्षिततेशिवाय संपन्नता ही कुठेही जगामध्ये होऊ शकत नाही. आणि त्यामुळे आपली सिक्युरिटी, मुंबईकरांची सिक्युरिटी पण ही तेवढीच इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाची आहे. आणि त्यामुळे एकाच म्हणजे नरेंद्र मोदीजींच्या विजनमध्ये विश्वास ठेवणारं जर प्रशासन आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये चालणार असेल तर मुंबईचा विकासही होईल आणि मुंबई सुरक्षितही राहील.